आदित्यला पुन्हा एकदा नीट समजावायला हवं. तू जर पप्पांच्या जवळ गेलास ना तर ती इन्सिक्युअर होईल आणि आपल्या दोघांना घरातून बाहेर काढून टाकेल. मग काय करायचं आपण? एकदा का जॉब मिळाला ना की.
premachigosth या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतंय की घरातले सर्वजण आदित्यचे खूप लाड करत असतात आणि आदित्यला प्रेमाने भरवत असतात, त्याला खुश ठेवण्याचा सर्वजण प्रयत्न करत असतात. तेवढ्यात ते सावनी पाहते आणि सावनी म्हणते की मला आदित्यला एकदाच नीट समजावून सांगावं लागेल. इकडं मुक्ता सावनीच्या रूममध्ये आलेली असते. सावनी तिला म्हणते की मी एखादा जॉब शोधते आणि मला चांगला जॉब मिळाला की मी आणि आदित्य इथून निघून जाते. त्यावेळेस मुक्ता तिला म्हणते की ठीक आहे, तुम्ही स्वतःला कामामध्ये बुडवून घ्या, म्हणजे निगेटिव्ह विचार तुमच्या डोक्यामध्ये येणार नाहीत. इकडं इकडं सावनी आदित्यला म्हणते की तू बाबाच्या जवळ गेलास की ती मुक्ता आपल्याला या घरातून हाकलून टाकेल. त्याच्यामुळे आदित्य हात जोडून मुक्ताकडे म्हणतो की प्लीज मला बाबापासून तोडू नका आणि आम्हाला या घरातून हाकलून देऊ नका.